विविध पिकावरील येणाऱ्या किडी व रोगाचे नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशक फवारणी करणे ही शेतकऱ्यासाठी अतिशय जोखमीची बाब आहे. तंत्रशुद्ध फवारणी करणारा कुशल मजूर मिळणे फारच कठीण झाले आहे. तसेच खरीप हंगामामध्ये सोयाबीन व कापूस सारख्या पिकाची वाढ जास्त झाल्यामुळे साप, जंगली जनावरे इत्यादीपासून फवारणी करताना धोका उद्भवू शकतो. या सर्व समस्यावर मात करीत वरोरा तालुक्यातील मजरा येथील जितेंद्र बोडे या युवा शेतकऱ्यांनी फवारणी करण्याचे ट्रॅक्टर चलित बूम स्प्रेअर विकसित केले आहे. कृषी विभागाच्या मार्गदर्शनात व यूट्यूबच्या चित्रफित पाहत या युवा शेतकऱ्यांनी रुपये 3 लाखची फवारणी संच ट्रॅक्टरला जोडून स्वतःच्या शेतीची सोबतच परिसरातील शेतकऱ्याची फवारणी मजुराची समस्या कमी केली. अशा युवा उद्योजक शेतकऱ्याची मंडळ कृषी अधिकारी श्री Vijay Kale यांनी मुलाखत घेतलेली आहे.
तुमचं नाव सांगा.
जितेंद्र बाळकृष्ण बोडे.
गाव?
मजरा.
मजरा. ही जे तुम्ही ट्रॅक्टरला फवारणीचं जे काही यंत्र लावलेलं आहे, याची कल्पना तुम्हाला कुठून सुचली?
म्हणजे ना आता हे कसं यूट्यूबवर पाहून आम्ही केलं आहे. यूट्यूबवर पाहून केलं आहे.
यूट्यूबवर पाहून केलं आहे.
बरं, याला किती छड्या लावलेल्या आहेत?
हे 40 फूट लांब आहे. त्याला 25 नोझल लागले आहे.
40 फूट लांब. 25 नोझल.
एका टायमाला 40 फूट तो घेऊन चालतो.
किती ओळी एका वेळा होतात?
13-14 ओळी घेऊन चालतो.
बरं, एकर भऱ्या फवारणी करायला तुम्हाला किती वेळ लागतो?
5 ते 7 मिनिट.
म्हणजे 10 एकराची जर फवारणी करायची राहिली तर किती वेळ लागेल?
30-35 मिनिटामध्ये.
30-35 मिनिटामध्ये 10 एकर.
10 एकर.
म्हणजे तुमचा एकरी जो फवारणीचा दर आहे या मशीनद्वारे कितीचा आहे?
300 रुपये.
300 रुपये. म्हणजे 10 एकराला तुम्हाला 3000 लागेल.
हो.
पण वेळेची बचत होईल.
वेळेची बचत.
म्हणजे जर आपण मजूर लावले तर किती मजूर लागेल?
मजूर 7-8 मजूर लागणार त्याचे.
8 मजूर.
8.
8 मजुराचे जर आपण रक्कम काढली तर जवळपास 3000 रुपये त्याला पण लागेल.
जास्त, 8 मजुराचे 600 रुपये पर मजूर.
8 छकम 48, म्हणजे 4800 रुपये आपल्याला 10 एकराला लागेल.
लागेल.
हे 3000मध्ये काम होईल. आणि 8 लेबरला आपल्याला किती वेळ लागेल?
वेळेची बचत. पुरा दिवस.
एक दिवस लागेल. म्हणजे जवळपास आपण कामाचे जर तास पकडले 8 ते 10 तास, 6 तास लागेल.
6 घंटे.
आठही लेबर एका दिवशी येत नाही.
हा, तर मग आपल्याला हे काम आपलं अर्ध्या तासामध्ये होईल.
अर्ध्या तासात.
अर्ध्या तासामध्ये होईल. बरं, मागं जे वॉटर टँक लावलेली आहे ते किती लिटरची आहे?
700 लिटर.
700 लिटरची. 700 लिटर पाण्यामध्ये तुमचं किती एकराचं फवारणी होऊ शकेल?
दवाई. 5 एकर, 6 एकर.
5-6 एकर, 700 एकर. म्हणजे आपल्याला 10 एकरासाठी डबल टँक वापरावा लागेल.
डबल.
तर तुम्ही शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश म्हणजे आता हे कसं आहे, वेळोवेळीनुसार मजूर भेटत नाही, त्या हिशोबानं थोडंसं योग्य आहे, वेळेची बचत आहे.
म्हणजे मजुराची जी कमतरता आहे, मजुराच्या नावानं जे ओरड आहे किंवा मजुराचं जे काम आहे ते पुष्कळ वेळ लागणारं काम आहे, वेळ जाणार आहे.
हो. हो.
तर या यांत्रिकरणच्या माध्यमातून तुम्हाला असं सांगायचं आहे की वेळेची बचत होईल आणि एक प्रकारचा फवारा हा प्रत्येक झाडाच्या मुळापर्यंत बुडापर्यंत पोहोचेल असं या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे.
वेळेची बचत. बचत. मुळापर्यंत. हो. बरोबर.
तर निश्चितच आपण शेतकऱ्यांना आवाहन करूया की यांत्रिकरणाकडं आपण वळलं पाहिजे आणि जे काही मजुराची समस्या आहे ही यातून मार्गी लागेल.
हां. बरं. बरं.
धन्यवाद.